लोकसभेनंतर vidhansabha निवडणुकीसाठी सारेच पक्ष आता सज्ज झालेत. त्यातही मनसेच्या भूमिकेकडे साऱ्यांचं लक्ष आहे. लोकसभेत महायुतीला पाठिंबा देणारे rajthackeray जुलैमध्ये राज्यव्यापी दौरा करणार आहेत. स्वबळाच्या दृष्टीनं मनसेच्या हालचाली असल्याची चर्चा आहे. पाहूया या संदर्भातला एक खास रिपोर्ट. विधानसभेसाठी rajthackeray मैदानात, वीस जुलैपासून राज्याचा दौरा, मनसेची स्वबळाची तयारी. लोकसभेचा धुरळा शांत झाल्यावर आता विधानसभेसाठी सर्व पक्ष सज्ज झाले. लोकसभा निवडणुकीत महायुतीला बिनशर्त पाठिंबा दिलेली मनसे विधानसभेसाठी मात्र ताकदीनिशी मैदानात उतरणार असल्याचं दिसतंय. मनसे अध्यक्ष राज ठाकरेंनी त्यासाठी जोरदार तयारी सुरू केली. दर आठवड्याला पदाधिकाऱ्यांच्या बैठकीनंतर आता rajthackeray राज्यव्यापी दौरा करणार आहेत. वीस जुलैपासून rajthackeray विधानसभेचा आढावा घेण्यासाठी राज्यभर फिरणार आहेत. मनसे दोनशे पंचवीस vidhansabha मतदारसंघांचा आढावा घेते. त्यामुळे आगामी vidhansabha निवडणूक मनसे स्वबळावर लढवण्याची चर्चा सुरू झाली.
मी जुलैमध्ये माझा अ, maharashtra दौरा सुरू होईल, अ, जुलै मिडमध्ये, आणि अ, त्याला भेटूच सगळेजण आपण.
जुलैच्या पहिल्या आठवड्यापर्यंत प्रत्येक विधानसभेचा आढावा अहवाल द्या असा आदेश राज ठाकरेंनी पदाधिकाऱ्यांना दिलाय. लोकसभा निवडणुकीत राज ठाकरेंनी महायुतीला बिनशर्त पाठिंबा दिला होता. महायुतीसाठी कणकवली, पुणे, ठाणे, मुंबई इथं चार सभा घेतल्या होत्या. विशेष म्हणजे तिथले उमेदवार जिंकले होते. त्यामुळे मनसे vidhansabha निवडणुकाही महायुतीसोबत लढणार अशी शक्यता आहे. त्यामुळेच मनसेनं प्रभाव असलेल्या वीस जागांचा प्रस्ताव महायुतीकडे दिल्याची चर्चा आहे. यामध्ये वरळी, माहीम, शिवडी, मागाठाणे, दिंडोशी, जोगेश्वरी, वर्सोवा, घाटकोपर पश्चिम, चेंबूर, ठाणे, भिवंडी ग्रामीण, कल्याण ग्रामीण, नाशिक पूर्व, यवतमाळमधील वणी, पंढरपूर, संभाजीनगर मध्य आणि पुण्यातील काही जागांचा समावेश आहे. गेल्या काही निवडणुकांमध्ये मनसेला यश मिळालं नाही. राजकीय ताकद कमी असलेली मनसे स्वबळाची भाषा करत असली तरी विजयाच्या स्टेशनपर्यंत इंजिन धावणार का, हा खरा प्रश्न आहे.
गेल्या काही निवडणुकांमध्ये मनसेला पुरेसं यश मिळालं नाहीये. अशातच राजकीय ताकद नसलेला मनसे हा पक्ष स्वबळाची जरी भाषा करत असला तरी विजयाच्या स्टेशनपर्यंत हे इंजिन धावू शकेल का, हा खरा प्रश्न आहे. कॅमेरा पर्सन अरविंदसह Vaidehi Kanekar, Saam T V news, Mumbai.